भाग्यवान पुरुषांच्या शरीरावर असतात अशा खुणा. श्री swami समर्थ. मित्रांनो, शास्त्रानुसार शरीराची रचना, चिन्हे आणि खुणा या आधारे मनुष्याचे नशीब आणि स्वभावाचा अंदाज घेतला जातो. व्यक्तीच्या शरीरावर असलेल्या काही खुणा त्याच्या भविष्याबद्दल आणि आर्थिक स्थितीबद्दल सांगतात. काही खुणा किंवा तीळ व्यक्तीच्या जीवनाशी पैशाशी संबंधित माहिती देतात. म्हणजे माणूस आयुष्यात श्रीमंत होईल की नाही हेही सामुद्रिक शास्त्रानुसार ठरवलं जातं. शरीराच्या अवयवांची रचना ते भाग्यवान असल्याचे दर्शवते. आज आपण अशाच व्यक्तींबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नंबर 1, ज्या पुरुषांची पाठ कासवासारखी उंचावली आहे त्यांना भाग्यवान मानले जाते. हे लोक जीवनात खूप मानसन्मान मिळवतात. नंबर 2, तळहाताच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या पुरुषांच्या नशिबात सुखसमृद्धी असते. वाहन सुख मिळतं, जीवनात मानसन्मान मिळतो. तसेच या लोकांना पैशाची कधीही कमतरता भासत नाही. नंबर 3, रुंद छाती आणि लांब नाक असलेल्या पुरुषांची अगदी लहान वयातच प्रगती होते. नंबर 4, पुरुषांच्या पायाची तर्जनी म्हणजेच अंगठ्यासह बोट मोठे असेल तर त्याला चांगला जीवनसाथी मिळतो. नंबर 5, छातीवर दाट केस असलेले पुरुषही आयुष्यात भरपूर पैसे कमवतात. सुखाची प्राप्ती होते. हे लोक स्वभावाने खूप समाधानी असतात. नंबर 6, ज्या पुरुषांच्या पायावर कमळ, रथ, बाण अशी चिन्हे असतात ते पुरुष अभिमानाने जगतात. या लोकांचे जीवन आनंदाने भरलेले असते. नंबर 7, नाभी खोल आणि गोलाकार असणे हे देखील भाग्यवान असल्याचे लक्षण आहे. ज्या पुरुषांची नाभी अशी असते त्यांच्या आयुष्यात कधीही गरिबी येत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.